नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोने चांदीच्या दरात घसरण. जळगावच्या सराफ बाजारात काल सोन्या चांदीच्या दरात विक्रमी वाढ झाल्यानंतर आज सकाळी मार्केट उघडल्यानंतर पुन्हा मोठी घसरण झाली आहे. चांदीत तर विक्रमी घसरण नोंदवण्यात आली आहे, तर दुसरीकडे सोन्याचा तोरा सुद्धा उतरलाय. त्यामुळे पाठ फिरवलेल्या ग्राहकांची पावलं आपसुकच सराफा बाजाराकडे वळली आहेत. आज दोन्ही मौल्यवान धातूंचा काय भाव आहे जाणून घ्या. काल सोन्याचे दर जीएसटी सह एक लाख सदतीस हजार एकशे पंचेचाळीस रुपयांवर तर चांदीचे दर जीएसटी सह दोन लाख आठशे पन्नास रुपयांवर पोहोचले होते. आज सकाळी सोन्याच्या दरात एक हजार सातशे रुपयांची तर चांदीच्या दरात आठ हजार रुपयांची घसरण झाली आहे. आज सोन्याचे दर जीएसटी सह एक लाख पस्तीस हजार चारशे पंचेचाळीस रुपयांवर आले असून चांदीचे दर जीएसटी सह एक लाख त्र्याण्णव हजार रुपयांवर पोहोचले. फेडरल बँकेचे व्याजदर कमी झाल्यानं तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात होणाऱ्या घडामोडी यामुळे सोन्या चांदीच्या दरावर परिणाम झालाय. काल बारा डिसेंबर रोजी चोवीस कॅरेट सोने एक लाख तीस हजार पाचशे एकोणसत्तर रुपये, तेवीस कॅरेट एक लाख तीस हजार सेहेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सोने एक लाख एकोणीस हजार सहाशे एक रुपयांवर आहे. अठरा कॅरेट आता सत्त्याण्णव हजार नऊशे सत्तावीस रुपये, चौदा कॅरेट सोने शहात्तर हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. एक किलो चांदीचा भाव एक लाख ब्याण्णव हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये इतका झाला आहे.